नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचनाच्या विशेष कार्यक्रमात मी अंबादास ठाकूर आपले मनपूर्वक स्वागत करतोय. आज मी माणूसकी या श्रीयुत सुनील गोगुरे लिखित कथेचे अभिवाचन करतो आहे. रात्रीचे 9 वाजलेले पाहून जफरभाईने आपल्या पोराला आसिफला हाक दिली. ओ आसिफ, चल गाडिया अंदर लगा. आसिफ मित्रासोबत गप्पा मारत होता. मित्राला चल उद्या सकाळी कॉलेजात भेटू म्हणत त्याने कटवले व दुरुस्तीला आलेल्या गाड्या आता दुकानात एका बाजूला एक लावू लागला. 12 बाय 10च्या दुकानात 5-6 गाड्या बसवायची कसरत रोज करायला लागायची, पण गिरायकाच्या गाड्या बाहेर ठेवून चालणार नाही हे त्यालाही माहीत होतं. त्यात बारीक पाऊस चालू झाला होता. गाड्या लावून होईपर्यंत जफरभाईंनी सगळं सामान आत ठेवून दिलं. हात धुतले व पोराकडे पाहिलं. त्यांना बरं वाटलं. आपण नशीबवान, पोरगं कॉलेज शिकतंय आणि धंद्यात पण आपल्याला मदत करते. नाहीतर आपल्या भावांची पोरं सगळीजणं गॅरेजच्या कामात, पण 10वीच्या पुढे एक पण शिकला नाही. पाऊस आता वाढला होता. अजून वाढण्याआधी घरी पोचणे आवश्यक होतं. दुकानाचे शटर ओढून कुलूप लावून जफरभाई वळणार तोच एक तरुण जोडपं गाडी ढकलत त्यांच्या दरवाजाशी आलं. बाईकवर आधीच जाऊन बसलेला आसिफ लगेचच म्हणाला, दुकान बंद हुआ भाई. जाफरभाईंनी आसिफकडे फक्त एक कटाक्ष टाकला. त्यांनी समोर येत त्या जोडप्याला विचारलं, काय झालं गाडीला? तरुणाने सायलेन्सरकडे बोट दाखवत म्हटलं, गावातनं निघालो तवाच जरा गचके मारत होती. मिस्त्रीला लावायला वेळ नव्हता. जरा इमर्जन्सी झाल्या. बायकोकडे हात दाखवत तो म्हणाला, हिच्या गावी दत्तवाडला निघालतो, पण इथं नाक्यापर्यंत कसं तरी आलो आणि गाडी बंद पडली. 3 किलोमीटर ढकलत आणली आहे. लवकर पोचायचंय. हिचे आबा म्हणजे वडील लई सिरियस आहेत. बघा जरा काही होतंय का काही करून चालू. जफरभाईंनी तरुणीकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरचे सर्व भावच सांगून गेले. त्याने दोघांना छपराखाली आडोशाला घेतलं. बघू म्हणत त्यांनी बाईक स्टँडला लावून चेक केली. पेट्रोल बघितले, ते अजून बरंच शिल्लक होतं. बराच वेळ किक मारून बघितली, गाडी सुरू होत नव्हती. सगळ्या गोष्टी चेक केल्यावर ते उभे राहत म्हणाले, इंजिन सीज झालंय. गाडीतलं सगळं इंजिन ऑइल लिकेज झालंय. तुम्ही तशीच गाडी मारली, त्यामुळे इंजिन जाम झालंय. वेळ लागल दुरुस्त करायला. पूर्ण इंजिन खोलायला लागल. आता जरी खोललं तरी सकाळपर्यंत होणार नाही काम. त्यात पाऊस आहे. कामगार घरी गेला आत्ताच, आता नाही येणार रात्री. त्या तरुणाने बायकोकडे पाहिलं. ती आता रडवेली झाली होती. नवऱ्याकडे पाहत म्हणाली, आता कसं करायचं हो? शेवटची बस पण गेली आता 9ला.
तरुण काही बोलणार इतक्यात त्याचा फोन वाजला. त्याने फोन घेतला. हां हॅलो, बोल सोपान. अरे हाय, वाटेत हाय, जरा गाडीला प्रॉब्लेम झालाय, दुरुस्त करून येतोय. नाही पण, अरे हो कळलं, तसं लगोलग निघालोच की. बरं बरं, आम्ही लवकर येतोय, काळजी करू नका, तासाभरात पोचतो. त्याने फोन बंद करत बायकोकडे पाहिलं. सारखं तुझं नाव घ्यायला तुमच्या आबा, लवकर या म्हणाल्यात, कंडिशन नाजूक आहे. आता मात्र तिचा बांध फुटला. ती हमसून हमसून रडायला लागली. भरीस भर म्हणून पाऊस आता जोरात कोसळायला लागला. तिरका पाऊस आता दुकानाच्या छपरातून आत येऊ लागला. तो तरुण जफरभाईंकडे आला व हात जोडत म्हणाला, दादा तुम्हीच मदत करा, लवकर काही पण सोय होईल का बघा. रिक्षा, सुमो काय पण, पैसे लागेल काय ते देतो तिथं पोचून. जफरभाईंनी आसिफकडे पाहिलं. पोराने मान हलवली. अभी कौन जाएगा अब्बा, दत्तवाड़ बोले तू नहीं बोले तो 30 किलोमीटर, और वो भी मेन रोड से 10 किलोमीटर अंदर, 1000 दिए तो भी कोई नहीं जाएगा. जफरभाईंनी मान डोलावली. मग विचार करून बोलले, असलम को फोन कर, रिक्षा ले को आ बोल उसको. अब्बा ऐसे क्या कर रहे तुम, असलम मुंबई गया नत्ता क्या रहीम चाचा के साथ एयरपोर्ट छोड़ने? आजच रहीम चाचा का हज का फ्लाइट हत्ता, असलम कल आएगा वापिस. आसिफने आपला बाप पण काय या लोकांच्या चक्करमध्ये अडकतोय अशा आविर्भावात उत्तर दिलं. अरे हां, मैं भूल ही गया, जफरभाई उद्गारले. मग काहीतरी सुचून त्याला चटकन म्हणाले, एक काम कर, तू इनकी गाडी दुकान में लगा, कस्टमर की एक गाडी निकाल को रख, मैं 10 मिनिट में आतो. त्या जोडप्याला धीर देत जफरभाई म्हणाले, तुम्ही थांबा, मी तुमची रिक्षाची व्यवस्था करून येतो, कच्चून 10 मिनिटात येतो. असं म्हणत पोराला पुढे काही बोलायची संधी न देता त्यांच्या बाईकवरून जफरभाई पावसात भिजत निघून गेले. आसिफने त्या दोघांकडे एकदा काय आफत आहे अशा नजरेने पाहिलं व दुकान उघडलं. एक गाडी बाहेर काढली व त्या जोडप्याची गाडी आत दुकानात लावली. ते दोघे अपराधी नजरेने त्याच्याकडे पाहत होते. 10-15 मिनिटं गेली. तरुणीच्या गावातून पुन्हा फोन येऊ लागला. तिच्या आबांची अवस्था अजूनच खराब झाली होती. सगळे तिच्या येण्याकडे डोळे लावून बसले होते. मध्येच एक रिक्षा दुकानासमोरून न थांबता निघून गेली. आसिफ त्याच्या मोबाईलमध्ये गर्क होता. तेवढ्यात अजून एक रिक्षा येताना दिसली. मुसळधार पावसामुळे दिसत नव्हतं, पण रिक्षा दुकानाशी आली आणि ड्रायव्हर सीटवरून जफरभाई स्वतः उतरले. आसिफने बापाकडे आश्चर्यचकित होत पाहिलं व विचारलं, अब्बा तुम्हीच जाने वाले रिक्षा लेकू अभी ये बारिश में, पागल हुए क्या? क्यों, गैरेज से पहले मैं रिक्षा चलाता था क्या? मग जोडप्याकडे वळून तो म्हणाला, चल बसा भाऊ, बस ग पोरी. ते दोघे रिक्षात बसले. तसा मुलाच्या बाजूने आसिफ पण रिक्षात बसला.
अब्बा, मैं भी आ रहा, रस्ता मेरे को पता है और वाठार से शॉर्टकट है, वो तुमको पता नहीं होगा. जफरभाई हसले व त्याला म्हणाले, गाडी बाहर है, उसको चेन लॉक कर और ताला लगा, ये ले चेन और लॉक. असं म्हणत जफरभाईंनी पायातली चेन आणि कुलूप काढून त्याला दिले. आसिफने मनातल्या मनात बापाला मानले. अब्बाला माहीत होतं मी घरी जाणार नाही, रिक्षाने त्यांच्याबरोबरच जाणार. शेवटी बाप बाप होता है. गाडी लॉक करून ते निघाले. भयंकर पाऊस सुरू होता. समोरचं नीट दिसत नव्हते. आसिफ समोर त्याच्या अब्बांशेजारी बसून रस्ता सांगत होता. त्याला माहिती असलेल्या शॉर्टकटने वाठारवरून घेत जफरभाईंनी एका तासात रिक्षा दत्तवाडला त्या तरुणाच्या घरी पोहोचवली. घरासमोर थांबता क्षणी रिक्षातून उतरून ती तीरासारखी धावत ओरडतच घरात शिरली. आबा, मी आले, मी आले आबा. जफरभाईंच्या रिक्षाभोवती लोक जमा झाले. गावातल्या लोकांना सर्व हकीकत एव्हाना कळली होती. सर्वांच्या चेहऱ्यावर जणू देवाला पाहिल्याचे भाव होते. कुणीतरी पाणी व चहा घेऊन आले व त्यांना प्यायला लावला. 10 मिनिटे शांतता होती. मग अचानक आतून मोठ्या आवाजात आक्रोश ऐकू आला. जफरभाईंनी आकाशाकडे पाहिले व निश्वास टाकत म्हणाले, या अल्लाह. थोड्या वेळाने त्या तरुणीचा भाऊ सोपानने येऊन जफरभाईंचे हात हातात घेतले व म्हणाला, मिस्त्री साहेब, तुम्ही दोघांनी देवासारखं काम केलं. दाजी व आमच्या बहिणीला टायमात आणलं, ते बी अशा पावसात. तुमचे लई उपकार झाले. तिला पाहून आमच्या आबाने जीव सोडला. जन्मभर घोर लागला असता तिला जर भेट चुकली असती तर. कशी परतफेड करू? सोपान त्यांचे पाय धरायला वाकला. अरे अरे भाऊ, काय करताय? त्याला अडवत जफरभाई म्हणाले, तुमच्या बहिणीच्या वयाची पोरगी आहे माझी पण. लगीन होऊन गेली सासरी. आता जर मी तुमच्या आबाच्या जागी व ती तुमच्या ताईच्या जागी असती तर अजून कोणीतरी हेच केलं असतं. वेळ आली असती तर तुम्ही पण तेच केलं असतं जे आम्ही केलं. रिक्षा स्टार्ट करत जफरभाईंनी रडणाऱ्या त्या तरुणाचा हात हातात धरत म्हटलं, तुमच्या बायकोला सांभाळा. गाडी रिपेअर करून ठेवतो तयार. उद्या या कधी पण. येऊन घेऊन जा 2-4 दिवसात जमेल तसं. लांब गेलेल्या रिक्षाकडे व नंतर तिच्या टेल लॅम्पकडे तो तरुण व सोपान दोघे पाहत राहिले ते दिसेनासे होईपर्यंत. रिक्षाने आणून सोडण्यासाठी 2000 रुपयांची त्यांनी दिलेली नोट परत करीत जफरभाईंनी दिलेले उत्तर त्यांच्या कानात अजून घुमत होते. माणूस मरतो दादा, माणुसकी नाही. खुदा हाफिज. श्रीयुत सुनील गोगुरे यांनी माणुसकी या कथेत एका सामान्य गॅरेजवाल्याने दाखवलेल्या माणुसकीचे दर्शन फार हृदयस्पर्शी पद्धतीने वर्णन केले आहे. ही कथा वाचताना ऐकताना आपण नकळत त्या घटनेचे साक्षीदार होत जातो. हेच या कथेचे यश आहे.
श्रीयुत सुनील गोगुरे यांची माणुसकी ही कथा तुम्हाला कशी वाटली आणि कथा आवडली असेल तर लाईक करून आपल्या बहुमूल्य प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या मित्रपरिवारात हा व्हिडिओ शेअर करा आणि जर त्यांनाही कथा आवडल्यास त्यांच्या बहुमूल्य प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की देऊन त्यांनाही मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, ही नम्र विनंती. धन्यवाद.